आता संजय शिरसाटांचे कारनामे बघा. संजय शिरसाट यांना पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्री म्हणून शपथ घेतली. आता शपथ घेतल्यानंतर मंत्री असूनही त्यांनी सिडकोचा कारभार हा सोडला नव्हता, तो सातत्याने ते सर्व कारभार बघत होते. सर्व स्तरातून दबाव आल्यानंतर त्यांना सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पदमुक्त करण्यात आलं होतं. आणि विशेष म्हणजे अध्यक्षपदावरनं पदमुक्त झाल्यानंतर देखील शिरसाट सिडकोला एक ते तीन महिने हे सातत्याने त्या ठिकाणी जात होते. मग जे काय कारनामे तुम्ही केले तुमच्या सह्याच्या माध्यमातून पैशाची रिकव्हरी करण्यासाठी तुम्ही तिथं जात होता का? का हे जे काही जमीन तुम्ही गरिबाची एका बिवलकर परिवाराला हस्तांतरित केली त्यात काय अडचणी येत आहेत नाही येत बिवलकर परिवाराला, हे तुम्ही समजून घेत होता का? आणि त्यांना तिथं मदत सातत्याने करत होता का? असे अनेक प्रश्न आमच्या समोर तिथं निर्माण होतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की कृपा करून लगेचच्या लगेच शिरसाटांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे. जो माणूस गरिबाच्या जमिनी एका व्यक्तीला देतो त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. म्हणूनच अनेक लोकांना कोडं पडलं होतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये विट्स जे हॉटेल आहे ज्याची किंमत असं म्हणलं जातं शंभर ते एकशे दीडशे दीडशे कोटीच्या आसपास आहे, ती ते हॉटेल शिरसाटांचे जवळचे लोक कदाचित नातेवाईक नाही तर मुलगा हे विकत घ्यायला कसा निघाला होता? त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन खरेदी करण्यासाठी एवढा मोठ्या प्रमाणात पैसा आला कुठून? एम I D C मध्ये प्लॉट खरेदी करून एक मोठा व्यवसाय तिथं उभा केला. अनेक विषय आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या घरामध्ये जी पैशाची बॅग आपल्या सर्वांना दिसली, कदाचित त्याच्यामध्ये बारा ते पंधरा कोटी रुपये असतील. त्या बॅगचं रहस्य कुठं असेल तर या सिडकोच्या जमिनीमध्ये आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे या शिरसाटांवर कारवाई ही केली गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.